नमस्कार. लहान मूल जेव्हा घरात येतं तेव्हा सगळ्यांनाच आनंद होतो. त्यामुळे आजी आजोबांना एक चांगला मित्र मैत्रीण भेटते, त्यामुळे आजी आजोबांना खूपच आनंद होत असतो. अशाच एका चिमुकलीचा व्हिडिओ सध्या व्हायरल होतो आहे. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. लहान मुलं म्हणजे देवाघरची फुलं. लहान मुलांचं आपल्या घरात आगमन होतं तेव्हा घरातील वातावरण आनंदी होऊन जातं, कारण त्याच्या येण्यामुळे सगळेच जण त्याच्यासोबत खेळण्यात दंग होऊन जातात. मग त्यांचं वागणं, चालणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांचे बोबडे बोल हे सर्वांनाच भुरळ पाडतात. अशीच चिमुकली आहे, तिचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतो आहे.
माहिरा, माहिरा बकरी कशी करते ग? बेमे. आणि कावळा? कावळा कसा करतो माहिरा? कावळा, कावळा कसा करतो माहिरा? काव काव. आणि वाघोबा? वाघोबा कसा करतो? हो, असा करतो. माहिरा, भुबू कसा करतो ग? भुबू.
मम्मी.
चिवताई कशी करते माहिरा? चिवताई कशी करते? चिव चिव कशी करते चिवताई? चिव चिव कशी करते चिवताई? कशी करते चिवताई? चिव चिव.